सिद्धनाथ काळभैरवाचा अवतार असलेला, साक्षात शिवाचा अंश असलेला असं दैवत म्हणजे सिद्धनाथ. यालाच सिदोबा असंही म्हटलं जातं. म्हसवडमध्ये विराजमान झालेले हे सिदोबा दैवत ज्या कोणाचं कुलदैवत आहेत ते खरोखरच भाग्यवान आहेत, कारण भक्तांचा हट्ट पुरवणारा हा सिद्धनाथ आहे. सगळ्या सिद्धी प्राप्त करून देणारा हा सिद्धनाथ आहे. ज्यांचं कुलदैवत आहे त्यांना जर कुठली सिद्धी प्राप्त करायची असेल तर नक्की या सिद्धनाथाचे, या सिदोबाचे रविवारचे उपवास तुम्ही करा. मग ते 5, 11, 21, 41 अशा प्रमाणात तुम्ही केले तरी तुमची मनोकामना त्या सिद्धनाथाला सांगून हे उपवास केल्यावर ती मनोकामना निश्चितच तुमची पूर्ण होते. कारण एका भक्ताच्या हट्टापायी म्हसवडला येऊन राहणारा हा सिद्धनाथ भक्तांचे हट्ट नेहमीच पूर्ण करतो. सिदोबाच्या नावानं.